नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा यापूर्वी आपण दोन व्हिडिओ वाढ आणि विकास यावरती बनवलेले आहेत. या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण वाढ आणि विकास हे जे काही आपण शिकलो त्यावरील आपण प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, एखाद्या जीवातील शारीरिक बदलांचे श्रेय टिंबटिंब यास दिले जाते. बघा, जेव्हा आपण शारीरिक बदलांविषयी बोलतो तर त्याचं श्रेय हे वाढीला दिलं जातं किंवा शारीरिक बदल हे वाढीशी संबंधित असतात. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला दुसरा प्रश्न विचारलेला आहे, हिमाचल प्रदेशात जन्मलेल्या व्यक्तीच्या तुलनेत चेन्नईमध्ये जन्मलेली व्यक्ती उष्ण दमट वातावरणाला अधिक सहनशील असते, हा कशाचा प्रभाव आहे? त्याचं योग्य उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्यावरण. बघा, जी चेन्नईमध्ये जन्मलेली व्यक्ती आहे ती उष्ण दमट वातावरणाला अधिक सहनशील असते, कारण की त्याला त्या पर्यावरणाचा काय असतो, अभ्यास असतो किंवा त्याला त्या पर्यावरणाची सवय असते जी हिमाचल प्रदेशात जन्मलेल्या व्यक्तीला नसते. म्हणून या ठिकाणी पर्यावरण हा घटक त्या ठिकाणी योग्य उत्तर असेल. त्यानंतर बघा, आपल्याला विचारलेलं आहे, एखाद्या व्यक्तीच्या विकासाच्या संदर्भात काय सत्य नाही. मग बघा, विकास जन्मापासून मृत्यूपर्यंत सुरूच असतो हे तर बरोबर आहे. वाढ हा विकासाचा एक भाग आहे हे सुद्धा बरोबर आहे. बदल पाहिले जाऊ शकतात बरोबर आहे आणि मोजले जाऊ शकतात हे चुकीचं आहे. बघा, जे बदल घडताय ते आपण बघू शकतो पण ते आपण मोजू शकत नाही, म्हणून हे चुकीचं आहे. आणि आपल्याला तेच विचारलं होतं की काय सत्य नाही. बदल पाहिले जाऊ शकतात आणि मोजले जाऊ शकतात हे सत्य नाहीये, बरोबर. म्हणून आपलं उत्तर जे असेल ते तीन असेल, कारण की जे बदल होतात ते गुणात्मक होतात, विकास हा गुणात्मक असतो. जे बदल होत आहे ते आपण पाहू शकतो पण ते मोजू शकत नाही. त्यानंतर बघा, आपल्याला पुढील प्रश्न विचारलेला आहे, एखाद्या व्यक्तीच्या वाढ आणि विकासाच्या संदर्भात योग्य विधान निवडा. आता बघा, वाढ हा विकासाचा एक भाग आहे, बरोबर आहे. एक व्यक्तीच्या आयुष्यात वाढ आणि विकास सातत्याने सुरूच राहतो. बघा, याच्यातला अर्ध बरोबर आहे की एका व्यक्तीच्या आयुष्यात विकास हा सातत्याने सुरूच राहतो, पण वाढ ही सातत्याने सुरू राहत नाही. विद्यार्थी मित्रांनो, एका ठराविक वयानंतर आपली जी वाढ आहे ती थांबते, म्हणून हे जे काही अर्ध सेंटेन्स आहे ते चुकीचं आहे, म्हणून हे पूर्ण सेंटेन्स चुकीचं येणार. वाढ आणि विकासामध्ये वैयक्तिक फरक राहत नाही हे सुद्धा चुकीचं आहे. वाढ आणि विकास यांच्यामध्ये फरक असतो. बघा, विकास हा परिमाणात्मक आहे, वाढ गुणात्मक आहे, चुकीचं आहे. आपण शिकलो आहोत की वाढ कशी आहे, संख्यात्मक आहे, इथे दिलंय गुणात्मक, म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे.
म्हणून आपलं योग्य उत्तर असेल वाढ हा विकासाचा एक भाग आहे. बघा आपल्याला काय विचारलं होतं, एखाद्या व्यक्तीच्या वाढ आणि विकासाच्या संदर्भात योग्य विधान. खालची तीन चुकीचे आहे, एकच बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पहिलं. बघा पुढे आपल्याला विचारलं आहे खालीलपैकी कोणता विकासाचा सिद्धांत नाही. तर बघा विकासामध्ये भिन्नता असते, त्याच्यानंतर अनुक्रमिकता असते, म्हणजे अनुक्रमे विकास हा होत असतो, क्रमाक्रमाने विकास होत असतो, विकास हा निरंतर होत असतो, सातत्याने होत असतो, म्हणून हे खालचे तीन ऑप्शन बरोबर आहे. टप्पे हे चुकीचं आहे, टप्पे हा विकासाचा सिद्धांत नाही. बघा पुढे आपल्याला विचारलेलं आहे खालीलपैकी कोणते विधान मानवी विकासाचे वैशिष्ट्य आहे. बघा मानवी विकास सुव्यवस्थित क्रमाने चालतो, बरोबर आहे. मानवी विकासामध्ये भौतिक, संज्ञानात्मक, भाषा, वैयक्तिक आणि सामाजिक विकास यांचा समावेश होतो, हे सुद्धा बरोबर आहे. सर्व व्यक्तींचा समान दराने मानवी विकास होतो, हे चुकीचं आहे. बघा सर्व व्यक्तींचा विकास हा सारखाच होईल का किंवा सारख्याच दराने होईल का, तर नाही, बरोबर. कोणाचा विकास लवकर होईल, कोणाच्या विकासाला वेळ लागेल. मानवी विकास हळूहळू सहसा दीर्घ कालावधीत होतो, हे बरोबर आहे. आपल्याला विचारलं होतं कुठली मानवी विकासाची वैशिष्ट्ये आहेत, तर बघा ए, बी आणि डी हे मानवी विकासाची वैशिष्ट्ये आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल डी ए बी, पर्याय क्रमांक तीन. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला सातवा प्रश्न, पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, खालीलपैकी कोणता घटक मुलाच्या शारीरिक विकासावर परिणाम करणारा घटक आहे. बघा अनुवंशिकता आणि परिसर हे दोन घटक आपण वारंवार बघितले आहे जे बाल विकासावरती परिणाम करतात. तर शारीरिक विकासावर परिणाम करणारा घटक म्हणजे अनुवंशिकता. शिक्षक हा बालकाच्या शारीरिक विकासावर कशा प्रकारे परिणाम करेल, धार्मिक स्थळ पण नाही येणार आणि जोडीदार पण नाही येणार, याचं योग्य उत्तर असेल अनुवंशिकता. त्याच्यानंतर बघा पुढे आपल्याला प्रश्न विचारला आहे अनुवंशिकतेबद्दल कोणते विधान सत्य नाही. बघा मुलाचे स्वरूप, आकार, शारीरिक रचना, उंची इत्यादी ठरवण्यात बालकाच्या अनुवांशिक गुणधर्मांची महत्त्वाची भूमिका असते, बरोबर आहे. मातेच्या गर्भाशयातील फलित युग्म युग्मनज एकत्रित होऊन गुणसूत्रांचे विविध संयोजन तयार करतात, हे सुद्धा बरोबर आहे. अनुवांशिक गुणधर्म एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे प्रसारित होण्याच्या प्रक्रियेला अनुवांशिकता म्हणतात, हे सुद्धा बरोबर आहे. मग काय सत्य नाही विचारलं होतं, तर राहिलेलं चौथं हेच तुमचं असत्य असायला हवं. बघा मुलाच्या अनुवांशिक गुणधर्माचा त्याच्या वाढीवर आणि विकासावर परिणाम होत नाही, ते चुकीचं आहे. आपण बघितलंय की अनुवांशिक गुणधर्मांचा परिणाम हा त्याच्या वाढीवरती आणि विकासावरती होत असतो, म्हणून आपलं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूयात. बघा, आपल्याला विचारले खालीलपैकी कोणता कोणते गुणविशेष केवळ पर्यावरणाद्वारे निश्चित केले जाते? डोळ्याचा रंग, बुद्धिमत्ता, नैतिक विकास, सामाजिक कौशल्य. बघा, डोळ्याचा रंग हा अनुवंशानुसार ठरणार आहे, बुद्धिमत्ता ही सुद्धा अनुवंशानुसार ठरणार आहे, पर्यावरणाद्वारे नैतिक विकास आणि सामाजिक कौशल्य ठरणार आहेत. म्हणून आपले योग्य उत्तर असेल तीन आणि चार, जे दिले पर्याय क्रमांक चार मध्ये. हा लक्षात, कोणते गुणविशेष केवळ पर्यावरणाद्वारे निश्चित केले जातात? तर त्या बालकाचा नैतिक विकास आणि त्या बालकामध्ये असलेली सामाजिक कौशल्य. डोळाचा रंग आणि बुद्धिमत्ता ही अनुवंशावरती अवलंबून असते. त्यानंतर बघा, शेवटचा आणि दहावा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, प्रत्येक मूल अद्वितीय आहे म्हणजे युनिक आहे हे विधान कोणत्या तत्वाचा संदर्भ देते? सातत्य, एक समान नमुना, एकीकरण, वैयक्तिक भिन्नता. बघा, प्रत्येक मूल अद्वितीय आहे, युनिक आहे म्हणजे ते दुसऱ्यासारखं नाहीये, ते दुसऱ्यापेक्षा भिन्न आहे, म्हणून आपलं उत्तर येणार वैयक्तिक भिन्नता. एकीकरण आपलं उत्तर नसेल, एक समान नमुना आणि सातत्य यापैकी आपलं काही उत्तर नसेल, आपलं योग्य उत्तर असेल ते वैयक्तिक भिन्नता. अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न बघितले वाढ आणि विकास याच्यावरील. जे आपण आधीचे जे दोन व्हिडिओ होते त्याच्यामध्ये जे शिकलो त्याच्या बेसिसवरती हे प्रश्न होते. आधीचे जर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघ बघितले असतील तर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी निश्चितच देता आले असतील. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.